मैत्रिणींनो, आपण सगळ्या वेगवेगळ्या भूमिका निभावत असतो. आई, पत्नी, मुलगी आणि त्याचबरोबर व्यावसायिक महिला, नोकरी करणारी महिला असो, पण या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये आपण स्वतःला हरवून बसत नाही ना. सकाळी उठल्या उठल्या घराची जबाबदारी, चहा, स्वयंपाक, कुटुंबाची तयारी आणि त्या आपल्या व्यवसायाची जबाबदारी. बुटीक असो, पार्लर असो, ऑफिस असो, आपण ते मनापासून सांभाळतो. दिवस कधी संध्याकाळ होतो ते कळतही नाही. पण या सगळ्या आपण स्वतःकडे लक्ष देतो का? आपण सगळ्या मेहनत घेत असतो सगळ्या गोष्टींमध्ये, सर्व दिवसभराची जी रुटीन असते आपली, खूप मेहनत घेत असतो. सर्वच मैत्रिणी घेत असतात, पण स्वतःसाठी वेळ द्यायला हवा, कारण आपणच जर आनंदी, उत्साही, निरोगी राहिलो तरच आपली जबाबदारी ही आनंदाने पार पडू शकते. म्हणूनच आता एक नवा निर्णय घ्या. तुम्हीही किती बिझी असाल तरी दिवसात काही मिनिटं स्वतःसाठी ठेवा. जसे एखादं पुस्तक वाचा, आवडीची गाणे ऐका, मन मोकळं करा, स्वतःसाठी काहीतरी छान करा. हा बदल तुम्हालाही नक्कीच जाणीव करून देईल तुम्हीही महत्त्वाच्या आहात. तर मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांचं आयुष्य धावपळीचं असतं, पण त्यात स्वतःसाठी वेळ काढणंही तितकंच महत्त्वाचं आहे. थोडंसं स्वतःसाठी जगायला शिकलो तर आपलं संपूर्ण आयुष्य अधिक आनंदी होईल. म्हणूनच हा बदल आजपासून सुरू करूया. स्वतःसाठी थोडा वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा आणि आनंदी राहा. हा संदेश तुम्हाला भावला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका प्रेरणादायी विचारासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.